नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण माहिती घेणार आहोत रासायनिक खतांची वैशिष्ट्ये व त्यांच्या कार्याबद्दल. पिकांना लागणारी मुख्य अन्नद्रव्य आहे नत्र, स्फुरद व पालाश. ते कोणत्या खतांमध्ये किती प्रमाणात आहे व ते पिकांना कशाप्रकारे मदत करतात त्याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. जर आपण व्हिडिओला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि बाजूलील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून असे शेतीविषयक नवीन नवीन माहिती आपल्याकडे लवकरात लवकर पोहोचेल. तर शेतकरी मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. पहिले खत आहे युरिया. यामध्ये 46% नायट्रोजन आहे. नायट्रोजन हे पिकाच्या वाढीसाठी काम करते. पिकांच्या योग्य वाढीसाठी आपण युरिया या खताचा योग्य प्रमाणात वापर करू शकतो. नंतरचे खत आहे DAP. यामध्ये नायट्रोजन आहे 18% आणि फॉस्फरस आहे 46%. फॉस्फरस हे अन्नद्रव्य पिकांच्या फुलधारणेसाठी काम करते. पिकांच्या फुलधारणेसाठी आपण DAP या खतांचा योग्य प्रमाणात वापर करू शकतो. यामध्ये दोन्ही अन्नद्रव्य उपलब्ध आहे. नंतरचे खत आहे MOP, muriate of potash. यामध्ये 60% पोटॅशियम आहे. पोटॅशियम हे पिकांच्या रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी काम करते. पिकाला सशक्त करण्यासाठी आपण MOP या खताचा वापर करू शकतो. यामध्ये 60% पोटॅशियम उपलब्ध आहे. नंतरचे खत आहे सिंगल सुपर फॉस्फेट SSP. यामध्ये फॉस्फरस आहे 14.5%, सल्फर आहे 11% आणि कॅल्शियम आहे 21%. सल्फर हे सोयाबीनमध्ये तेलाचे प्रमाण वाढवण्यासाठी काम करते, तसेच कॅल्शियम हे पिकांमध्ये पेशी तयार करण्याचे काम करते. सिंगल सुपर फॉस्फेट आपण बेसल डोस म्हणून सुद्धा देऊ शकतो. यामध्ये तिन्ही अन्नद्रव्य उपलब्ध आहे. फॉस्फरस, सल्फर आणि कॅल्शियम हे तिन्ही अन्नद्रव्य सिंगल सुपर फॉस्फेट या खतामध्ये उपलब्ध आहे. याचा आपण योग्य प्रमाणात वापर करू शकतो. नंतरचे खत आहे 10-26-26. यामध्ये 10% नायट्रोजन, 26% पोटॅशियम आणि 26% फॉस्फरस हे तिन्ही अन्नद्रव्य उपलब्ध आहे. याचा आपण योग्य प्रमाणे वापर करू शकतो. नंतर आहे 15-15-15. यामध्ये 15% नायट्रोजन, 15% स्फुरद आणि 15% पालाश हे तिन्ही अन्नद्रव्य सारख्या प्रमाणात उपलब्ध आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा, त्यांनासुद्धा या माहितीचा फायदा होईल. आणि अशा शेतीविषयक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.